सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून पहिल्या टप्प्यात येवला बस डेपोला पाच बस प्राप्त झालाय. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते येवला बस डेपोतील नवीन बसेसचे लोकार्पण करण्यात आलंय. तसेच शालेय विद्यार्थ्यांच्या मार्गावर नवीन बसचा प्राधान्याने वापर करावा असे मंत्री छगन भुजबळ यांनी सांगितले. येवला बस डेपोला येथून दहा पासून मिळणार. पहिल्या टप्प्यात पाच बस आपल्याला प्राप्त झाल्या. या बसेसचा विद्यार्थ्यांच्या मार्गावर प्राधान्याने उपयोग करून शालेय विद्यार्थ्यांना बसेसच्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात असे प्र-, प्रतिपादन राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांनी केले. मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते आज येवला बस आगारातील नवीन पाच बसेसचा लोकार्पण सोहळा पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, वसंत पवार, दत्ता निकम, दीपक लोणारी, मकरंद सोनवणे, भाऊसाहेब धनवटे, अविनाश कुक्कर, सुमित थोरात, गोटू मांजरे, विशाल परदेशी, दीपक पवार, आगार व्यवस्थापक प्रवीण हिरे यांच्यासह अधिकारी, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की राज्यातील गोरगरीब जनतेला प्रवासासाठी बस ही अतिशय महत्त्वाची यंत्रणा आहे. गोरगरीब जनतेला चांगल्या सुविधा उपलब्ध करून देणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. बस डेपोला प्राप्त झालेल्या पाच बसेस शालेय विद्यार्थ्यांच्या सुविधेसाठी प्राधान्य वापराव्या. पुढील महिन्यात अजून पाच बस डेपोला उपलब्ध होतील. या सर्व बसेसचे योग्य नियोजन करून प्रवाशांना चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी सूचना यावेळी मंत्री छगन भुजबळ यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केली आहे. Jagar Jansthan करिता प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
चला आता आज पाच गाड्या येत आहेत आणि पुढच्या महिन्यामध्ये आणखी पाच गाड्या येणार. आता चार गाड्या पोचलेल्या आहेत, एक गाडी येईल, पाच गाड्या आता पाच गाड्या पुढच्या काही दिवसांनी येतील. आता एवढंच आहे की अनेक विद्यार्थी अनेक गावामध्ये जे मागणी असते की बाबा आमची मुलं शाळेत जाताना आम्हाला त्रास होतो, तर ह्या ठिकाणी जरा सगळे जे काही अधिकारी आहेत त्यांनी थोडंसं लक्ष द्यावं. कार्यकर्त्यांनी आपल्या सूचना ज्या आहेत त्या अधिकाऱ्यांना कळवाव्यात, आपल्या ऑफिसमध्ये कळवाव्यात. त्यामुळं जे आहे मला असं वाटतं की आपल्याला विद्यार्थ्यांना किंवा इतरांना सगळ्यांना न्याय.